महायुतीचे धुळे लोकसभेचे उमेदवार माननीय सुभाष बाबा भामरे यांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय योगी आदित्यनाथ यांची मालेगाव येथे सभा संपन्न झाली. पालकमंत्री माननीय नामदार दादा भुसे साहेब यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती देऊन योगीजींचे स्वागत केले. आज प्रचाराचा समारोप प्रसंगी मोठा जनसमुदाय उसळला होता. दिल्लीच्या तख्तावर पुन्हा एकदा भगवा फडकेल आणि या विजयात धुळे लोकसभेचा खासदार देखील असेल. जनतेला आवाहन करतो, त्यांनी भरघोस मतांनी महायुतीच्या उमेदवाराला विजयी करावे आणि उज्ज्वल भविष्यासाठी मोदी साहेबांना पंतप्रधानपदी विराजमान करण्याची शपथ घ्यावी, असे आवाहन भुसे साहेबांनी यावेळी केले. यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, जिल्हा अध्यक्ष निलेश कचवे, खासदार अनिल बोंडे, आमदार दिलीप बोरसे, आमदार जयकुमार रावत, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सभेसाठी उपस्थित होते. S9 TV news, Ganesh Shinde, Malegaon.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.